तुम्हारे को जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती, परेशान हो बलमा, सच्ची मोहब्बत सिखाती, सच्ची मोहब्बत सिखाती.
अरे कुठनं येतात या गाव बोड्याची कुणास ठाऊक.
ए म्हाताऱ्या, तंबाखू दे की जरा तंबाखू.
हा तंबाखू पाहिजे वय तुला? त्या पराशा पोरा का जरा खाईनास जातस का तिकडे?
ए बा, त्या पालव्याची कलवा धार करायला लागलाय.
आईला पालवाय होय तरीच म्हणजे दुसरं ठाण कुठं गावाला झालं, या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, काय सुधरणा झालंय तिच्या आईला.
ए बा, ही आणि कोण आलीत बघ.
ए म्हाताऱ्या, पावती कर जरा पावती.
कसली रा भाड्या कर्यानो
ज्योतिबाच्या डोंगराच्या माग आम्ही गावातली सगळी बिन लग्नाची पोरं मठ काढणार आहे मठ.
का रा एवढा कुचामलाईस?
अगा काय सांगू आता तुला, कुणी या लग्नाचं ख्यात काढलंय कुणास ठाऊक.
अरे मग बघायची एखादी पाहुण्या पायातली.
पाहुण्यातली त्यांच्या तर आईला लावला अंगारा मी ग.
का रे?
नड असली की सारखा उंबराजीच होत्यात आणि पोरगी काढा म्हटलं की सहा सहा महिना फिरकत नाहीत राव.
अरे मग एखादा एजंट गाठायचा आणि द्यायचे चाळीस हजार उचलून.
उचलून द्यायला सांगतोय, एजंट म्हणतोय. त्या एजंटच्या बी आईला लावला मी ग अंगारा. सगळं पैसे उकळायचा धंदा. हजार रुपये घेत्यात आणि दिवसभर हिंडवून एक पोरगी धावत्यात आणि वर येता येता आपली कामं त्यातनच करून घेत्यात.
अगा एकानं तर पोरगी दावाय नेला आणि त्यांच्या घरात गेल्यावर म्हणाला, तुमची म्हस द्यायची आहे का म्हस?
असं करते तशीच आहे ना बाटकी.
की तुम्हाला नाही कळायचं, तुमचं आपलं येळेच झाले लगीन, आम्ही मारतोय चकाट्या. म्हणा असं का? अहो तू हेड्या होता हेड्या.
त्यात पोरगीच्या आईचं कौतुक, पोरगा सरकारी नोकरदार पाहिजे आणि कोल्हापुरात फ्लॅट पाहिजे. हिनं तर गावातला एक बचत गट आणि भिशा उपसायच्या राखल्या नाहीत आणि म्हणती फ्लॅट पाहिजे फ्लॅट तर ग.
काय सांगायचं आबा, तुमच्या वेळचं दिवस वेगळं आणि आमच्या वेळचं दिवस वेगळं. आणि लगीन असतंय पोरगीच आणि त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा असतात तिच्या आईच्या. काय सांगायचं पोरगीच्या आईचं कौतुक, सगळ्या गावाला तोंडवर करून सांगती, माझी अक्का लई शिकली, माझी अक्का लई शिकली.
अक्का वय वय हिची अक्का लई शिकली, वयात आल्यावर भकली आणि रंकाळ्यावर जाऊन वकली सांगते.
तिची अक्का, अरे अक्का का दिसतीय छक्का.
काय सगळा खुल्याचा बाजार हाय नुसता. पर पोरांनो, तुम्ही चांगल्या घरचे दिसतायसा, काय काय काम करतायसा?
हे सांग सांग काय अक्का काय काय तू सांग तू सांग.
कामाचं वय हाय की एच डी एफ सीत आहे हो.
म्हणजे बँकेत आयसा म्हणा की.
आबा तू बी लय हुशार आहेस नी. एच डी एफ सी म्हटल्यावर लगेच बँक सुचली. आबा बँकेत नाही, हरिबा दादोबा फरसान केंद्र फाट्यावर तिथं रे.
आगा मग काय शात भात काय हाय का नाही?
हाय की तर दहा गुंट पाच गुंट्यात फरसाना केलाय आणि पाच गुंट्यात मका चिवडा हाय.
काय खाजुकड्या आगाव बोड्याची बोलत्यात. बरं मी एक बोलू बघ.
नको कोण म्हणले का तोंड धरलंय का काय? सगळ्या गावाचं ऐकून दमलोय, तू आणि काय सांगणार आता आबा? सांग बाबा सांग.
अरे माझ्या दोन नाती आहेत.
अरे वा,
शाबास माझ्या वाघा तू.
अरे ऐकून तरी घे, त्यांचा आईबा कोरोनाच्या लाटेत मेलेत.
तसल्या झपुट्यात आबा टिकलाय म्हणजे कौतिकच आहे म्हणायचं.
तर काय, अरे आतापर्यंत मीच त्यासनी जतन केलंय.
अरे वा,
मला काय आता झेपना. गावात पोर आणि पोर माझ्या घरा बसणे गिरट्या घालते. मग बघा त्यांची मने एकदा जिंकता येतात का?
पण हाय तर कुठं त्या?
अरे त्यांच्या कॉलेजात काय गॅदरिंग का फादरिंग आहे तिकडे गेले आता.
असं सांगताय आबा? काळू अरे चल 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 मर्दा,
वय वय बाया,
इतक्या दिवस वाट बघतोय, टाकूया गळ. लागला मासा गळाला तर लागला. चल काळ्या चल.
चल चल.
बाई.
बाळू बाळू बाळू, अरे बघितलंस का?
वय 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 रे वय काळू.
अरे बाया, ह्या अशा नाचाय लागल्यावर घराचा सगळा तमाशाच की रे.
काय लेका, या तर पुष्पामधल्या श्रीवल्लीच दिसत्यात.
काय म्हणलास? श्रीवल्ली चड्डी वल्ली करून सोडीन.
कोण तुम्ही आणि इकडं काय करायला आलायसा?
बघूया म्हटलं गावात कोण नवीन हिजड आल्यात काय.
ए ए, लांब हो, लांब हो.
कसा वास मारालाय बघ, ब्याला ठेवलेल्या बोकडावानी.
वय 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 निघून गेल्यावर असाच वास मारायचा.
अरे पण तुम्ही हायसा तरी कोण?
कोण म्हणून काय विचारताय? ह्यो काळू
आणि यो बाळू,
सगळ्या वाडीतल्या पोरी आम्ही दोघं मिळून चाळू.
आम्हाला तुमच्या आज्यानं मागणं घालाय सांगितलंय.
आई, काय म्हणून थोबाडीत मारली अगं, तसं म्हणायचं नव्हतं मला. तुमच्या आज्यानं लग्नाची मागणी घालायसाठी पाठवलंय.
अव्वा, आडगा रेडाच आहे कुठला.
ए इकडे, अगं तुला काय सांगतो इकडे की.
काय ग?
हे बघ, ही जरा जून दिसत्यात काय?
आम्ही तर कुठं हाय एक नंबर, वाकून वाकून मोडली या कंबर. चल चल वय म्हणूया.
हा हे बघा, काळू आणि बाळू, आमच्या दोघींच्या तीन अटी आहेत.
हा
अरे सांगा तरी,
पहिली आठ, एकुलता एक मुलगा, सासू सासरा आणि घरची सगळी मेलेली पाहिजेत.
हा, सगळी मारून तुला काय वाट्याव कापाय न्यायची का काय?
हा दुसरी अट, आम्ही लग्नानंतर ड्रेसच घालणार.
ड्रेस का तशा का गल्ली नाही इंडन असा?
आणि कसं आहे, या गावात दोन दोन पोरं झालेल्या बायका ड्रेस घालतात आणि तुम्हाला कोण काय म्हणते घाला.
तिसरी आठ,
सांग बाई सांग.
कोरोनाच्या काळात काय लग्न म्हणायची वय ती? चार माणसं आणि एक बामण. आता कसं बघा, सगळं चौक फुललाय. अशीच गर्दी मोरबायाच्या हालला झाली पाहिजे.
आम्हाला तुमच्या सगळ्या अटी मंजूर आहेत.
आम्हाला तुमच्या सगळ्या अटी मंजूर आहेत.
चला तर चला.
डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात थोडं गोड होऊन मिठीत येणार का? रे तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का? तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का?
अगं मंदा, अगं बया बया बया, बघ ती मोठ्या कुकवाची मावळण माझीच बसली या.
काय ग?
तूच तूच माग काय बघतीयस? हायस वय अजून. मी म्हणलं कोरोनात सपलीस का काय?
ए तुझी मावळण का फावळण, आदल्या आळीची आणि मधल्या फळीची. आधी लग्नाचं बघ.
हा मी तयार आहे की लग्नाला.
या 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 आई घे मंदे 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 मंदे, जरा आता गाडी तुझी माझ्या जवळ येऊन दे मंदे.
ए लांब हो, लांब हो बोकडा. हा असला चावटपणा मला चालणार नाही, सांगून ठेवते.
अगं चावटपणा केल्याशिवाय पोरं होत्यात वय. हा
बर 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 बर, राहू दे बाई राहू दे. आता पोरं होऊन कवा हाताखाली यायचीत? शिजवून तरी घालशील का नाही सांग बरं घरी आल्यावर.
बरोबर बाळू, हे घे अंगठी.
शाबास दोस्ता,
या अंगठ्या घालूया आणि आपल्या नवीन सुखी संसाराची सुरुवात करूया.
एक नंबर.
हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, सोडा की हे माझं बोट, राया सोडा की हे माझं बोट. आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट.
काळू, तुझ्या बायकोला एक नाव घ्यायला सांग.
म्हणजे म्हणजे हाय गाय करू नकोस, घे तू नाव.
काय? हा बाबा अगं सरतोय काय मी?
सरायचंच नाही माग, आता एकदा मोरा आल्यावर माग सरत्यात वय घेतो.
ऐका तर मग.
हा
आला आला रुकवत रुकवतावर होता पेढा, आला आला रुकवत रुकवतावर होता पेढा, त्यावर पडला मंडळाच्या पोरांचा येडा, आणि मी यांची म्हस आणि ह्यो माझा रेडा.
हा असू दे, लई दात इचकू नको. बाळू, आता तुझ्या बायकोला सांग.
भेटतोय का काय खाऊन्या?
नाही सांग की.
सांगतो की नंदे, ए नंदे, घे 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 नाव एक चांगलं नाव घे, सुट्टी देऊ नकोस.
बोला की. मग भित्ते की काय, घेते की. ऐका मंडळी, संसार सुखाचा करून आपण कष्टाचा घाम गाळू, संसार सुखाचा करून आपण कष्टाचा घाम गाळू, आणि मी याची पाडी आणि हा माझा वळू.
अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी, घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली.
उडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. उगाच माझी येऊन धक्कन जाऊन धरलंय. याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय.
I, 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 काय पायात गोळे येतात रे बाबा बाबा, कमरेला धर. आई घे. सहा महिने झालं बायकून नुसता असा पाक घाईला आणलाय मला. रात बघना का झाडा बघना, सारखा कामाला लावते. I, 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 घे. अहो हे करा, अहो ते करा, अहो आज हे सपलंय उद्या ते सपलं. I I I I गे घाईला आलं.
हम्म, तुझ्या बायकोच राहू दे, माझी बायको जेवलेल्या पोटावर गोबी मंचुरी खात्या आणि शिवला फिरायला जाताना आईस्क्रीम मागत्या आणि साधं नाही कोर्नॅटो मागतीया, कोर्नॅटो.
अरे काळू, तुझी कोरण्याटो तर माझीला कुल्फी लागते, कुल्फी.
अरे तुझ्या बायकोपेक्षा माझीच बायको लई वांड आहे
छे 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 छे, अरे तुझा काहीतरी गैरसमज आहे मर्दा, माझीच बायको लय वांड आहे.
असं म्हणतोस, मग होऊनच जाऊ दे. लागली पैस, कोणाची बायको लई वांड आहे बघूयाच आपण.
आता एकदा हातच्या काकणाला आरसा कशाला, बघूया चल.
वय तर ए मंदे मंदे ए मंदे बाहेर ये.
ए नंदे नंदे ए नंदे, पाटकन बाहेर ये.
अरे काय झालंय बोंबलायला?
हा काय जीव जायला लागलाय का काय?
अगं मंदे, ही नंदी तुला म्हणतीया लाली लिपस्टिक लावत्या तरी पण चिचुंद्रीवाणी दिसतीया.
हा अशी म्हणाली होय?
होय,
तिला हिसकच दाखवते. तुला उठला पटकीचा फोड तुला.
अगं मी तर काय तुला सोडते की काय?
थांब, तुझ्या झिंज्याच उपडून हातात देतो मी.
अगं तुझ्या झिंजाला कांदा बांधीन मी.
अगं माझ्या नवऱ्याला काय म्हणतीस का?
ए माझ्या नवऱ्याला काय म्हणतीस तू?
अगं पहिला तू बोललीस का?
ए अगं तू बोललीस.
अरे अरे का बसा, अरे बास के ये म्हटलं तरी आणि मोहरच बांधती.
ए
घरात ऐकत नाही ते नाही, निदान बाहेर तरी ऐकते. चार चौघात एवढ्या गर्दीत माझी आबरू घालवतीस का?
असू दे भांडा, तो तुमचा स्वभावच आहे. बायकासनी भांडल्याशिवाय जमत नाही. खरं कसं भांडा, जरा प्रेमानं भांडा.
तालाच भांडा.
हा
असं म्हणतासा वय? मग ऐका.
डोळा मारून पुरुष भुलवतेस तुझ्यासारखी नटरंगी. हा दोन गुंट इकायला लावून बोंबलत हिंडोळे लावतीस ग ग ग ग ग. माझे राणी तू ग, माझे महिने तू ग. हे, हा. कुणाच्या पैशानं सोनं घालून मेन रोड वर तू फिरतीस ग. कुणाच्या पैशानं सोनं घालून मेन रोड न तू फिरतीस ग. कुणाच्या जीवावर उड्या मारतेस गावाला सगळ्या माहित आहे ग ग ग ग ग. माझी राणी तू ग, माझी गंगू तू ग. हे, हा. बचत गटाच पैसे उपसून लाली पावडर लावतीस ग. हप्ता मागाय बायका आल्यावर मायावर धडून बसतीस ग ग ग ग ग. माझे महिने तू ग, माझे राणी तू ग. हे, हा. सासू सासरा वैरण काढून नवऱ्याला धारा काढायला लावतीस ग. नट्टा पट्टा करून शानी डेरीत बिल आणाय जातीस ग ग ग ग ग. माझे राणी तू ग, माझे महिने तू ग. हे, हा. भांगलनीच्या पुट्ट्यात जाऊन दुसऱ्याच्या चाड्या करतीस ग. तुझ्याच नवऱ्याच्या लाता खाऊन बोंबलत गल्लीन पळतीस ग ग ग ग ग. माझे राणी तू ग, माझे महिने तू ग. हे, हा. ऊस वडायला शेतात जाऊन तीन पार करतीस ग. चार खेपा मारून तू ग पाण्यात सोहांग करतीस ग ग ग ग ग. वडा खाऊनी संध्याकाळी शिळा तुकडा खातीस ग. शेतकऱ्याला बोंबलाय लावून मोठा आंबा पाडतीस ग ग ग ग ग. माझे महिने तू ग, माझे राणी तू ग. हे, हा.
रा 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 रा. काय चालवलंय योग खेळ खंडोबा? सगळ्या गावात तुमची चर्चा आहे म्हणून मी इकडं आलोय. एकीमेकीचा उत्तर काढण्यापेक्षा बहिणी बहिणी चांगला संसार करा, सुखाने नांदा.
वय वय वय, चला चला.
होय होय, चला चला.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.